नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात भारतीय जनता पार्टी लोणावळा नाणे मावळ मंडळाच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
भारतीय जनता पार्टी लोणावळा नाणे मावळ मंडळ यांच्या वतीने नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्यात सेविका व मदतनीसांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टी लोणावळा नाणे मावळचे अध्यक्ष अनिल गायकवाड, सरचिटणीस राजाभाऊ खळदकर, महिला आघाडी अध्यक्षा परिजा भिल्लारे, ज्येष्ठ नागरिक संघाच्या उपाध्यक्षा मृदुला पाटील, संध्या गवणे, ज्येष्ठ नागरिक संघाचे खजिनदार गोरख चौधरी, सुनीता अनिल गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अंगणवाडी सेविकांनी स्वागत गीत गायले. प्रास्ताविक राजाभाऊ खळदकर यांनी सादर केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महिला आघाडी अध्यक्षा लोणावळा शहर परिजा भिल्लारे या उपस्थित होत्या. सर्व मान्यवरांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. लोणावळा परिसरातील 30 अंगणवाडी सेविका यांचा प्रशस्तीपत्रक व भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी 30 मदतनीस यांना भेटवस्तू देऊन त्यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात वंदना कारके, शाहीन आरकाठी, निलिमा देशपांडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सर्व अंगणवाडी सेविका यावेळी भारावून गेल्या होत्या. भाजपा लोणावळा नाणेमावळ अध्यक्ष अनिल गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त करून सर्वांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार भाजपा शिक्षक आघाडी अध्यक्षा रश्मी सिरस्कर यांनी केले. या कार्यक्रमात लोणावळा परिसरातील भाजपा महिला आघाडीच्या सर्व कार्यकर्त्या, अंगणवाडी सेविका, मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाला गौरी गायकवाड व मुकुंद घनवट यांचे सहकार्य लाभले.
जो पुरस्कार दिलाय हा खरा तुमचाच पुरस्कार आहे. शिक्षक, सगळ्या शिक्षकांचा पुरस्कार होतो, नेहमीच होत असतो, पण मुलांना घडवणं हे आईकडनं जेव्हा मूल बाहेर निघतं तर तेव्हा तुम्ही त्याला घडवत असता आणि तुम्ही घडवल्यानंतर ते मुलगं पहिली, दुसरी, तिसरी जात असतं, पण त्याला सवय जी लावता ही तुम्ही लावता. मुलाला खेळून बसणं, त्याला व्यवस्थित शिस्त लावणं किंवा त्याचा वेळ कसा चांगला जाईल, त्याला शिस्त कशी लागेल, तो कसा जास्त वेळ शाळेत येईल, त्याला शाळेची ओढ कशी लागेल, हे सांगण्याचं काम तुमचं सगळं सर्वांचं असतं. आणि आज नाही, मी मला वाटतं की माझी पाचवी सहावी ही वेळ असेल तुमच्याबरोबर काम करण्याची. लायन्समध्ये मी जेव्हा लायन्सचा अध्यक्ष होतो तेव्हा बऱ्याचदा शाहीन मॅडमनी आम्ही तुमच्यासाठी काम केलं, पण शाहीन मॅडमची खंत होती की आम्हाला विसरले. विसरत नाही शाहीन मॅडम, काय होतं की ज्या पदावर जातो तेव्हा त्याला अधिकार असतो ते काम करण्याचा. मी 2 वर्ष अधिक माझ्याकडे अधिकार होता, मी काम करत होतो आणि आता 2 वर्षानंतर माझ्याकडे अधिकार नव्हता म्हणून ते काम राहिलं होतं. पण आता परत मंडल अध्यक्ष झालो म्हणून मी ती जबाबदारी घेतली आणि मला असं वाटलं की शिक्षकांचा पुरस्कार न करता आशा सेविका असतील, तुम्ही मदतनीस असतील, त्यांचा सत्कार व्हावा, त्यांना हे द्यावं, त्यांचा मान सन्मान व्हावा. म्हणून मी मॅडमशी चर्चा केली आणि मॅडमने म्हटले की खरं आहे, हे होत नाही, म्हणून आज आम्ही तो केला. आणि तुम्ही सर्व महिला आज या ठिकाणी सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल मी मंडळाच्या वतीने तुमचं खरंच हार्दिक अभिनंदन करतो. ज्यांना ज्यांना सगळ्यांना जवळजवळ आपण सन्मान दिलाय तर सर्व माता भगिनींचा मी ऋणी राहील. तुम्हीही आमच्या बरोबर असंच खांद्याला खांदा लावून काम करत राहा, एवढं बोलून थांबतो.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.